फातोर्डा मडगाव सर्कलवर असलेला सिग्नल बंद पडल्यामुळे वर्दळीच्या वेळी वाहतूक कोंडी निर्माण होते. स्थानिक नागरिकांनी या समस्येवर चिंता व्यक्त केली असून प्रशासनानं तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सिग्नल बंद असल्यामुळे वाहतुकीत अडथळा येत असून प्रवाशांना आणि चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
फातोर्डा मडगांव गोवा हे फातोर्डेचे सर्कल आनी सर्कल घालपाचें कारण कितें की जे वाहतूक आसा ते सुरळीत वचचें आनी ताका लागून हांगा सर्कलाचेर सिग्नल घाल्ली. चड अशे आमदार मंत्री फॉरेनाक स्टडी टूर म्हूण करतात. फॉरेनाचे कशी पद्दत ट्रॅफीक सिग्नल घालपाचें, कशें ट्रॅफीक सांबाळपाचें आनी ताजे खातीर फॉरेनाक वचून येतात, लाखांनी कोट्यांनी रुपया खर्च करतात आनी ताजे गोवा डेवलपमेंट सुरू जाता हे पब्लिकेचे पयशान आनी मागीर सिग्नलां म्हूण घालतात. फातोर्डा सर्कलाचेर सिग्नल घाल्लें आनी हें सिग्नल तीन ते चार म्हयने सारकी बंद पडलां, पूण हाजी कोणेच रिपेरींग केलें ना आनी दखलूय कोणें घेतली ना. हांगा कोण कसो वता आनी कोण कसो येता हें कांय कळना. डिसिप्लीन अजिबात ना. ह्यो लायटी बंद पडल्यार तीन म्हयने क्रॉस जाले मायकला. हो रोड पळय, मडगांव रेल्वे स्थानक, O N G C Canacona आनी कुडटरी वता, पूण हांगा सिग्नल चल्ला आशिल्ल्यान एक्सिडंट जावपाचे संभावना चड आसा अशें आतां लोक उलयतात. ही सिग्नलां बंद पडल्या. हे फातोर्डा मडगांव आनी हे हांगा सर्कल. खुबशे आमचे आमदार मंत्री जे आसात ते फॉरेन टुराक वतात, कारण दुबय, सिंगापूर अशेंच आमचें गोंय करया म्हूण आनी करोडांनी रुपया खर्च करतात की स्टडी टूर म्हण अधिकारी वतात, आमदार मंत्री वतात, पूण स्टडी टूर करून आयले की थंयची पद्दत आसा ती गोंयान करूंक सोदतात, गोंय दुबय करपाक सोदतात. पूण हांगा आमी फातोर्डा सर्कलाचेर सिग्नल घाल्ली की सिग्नलां लायली की एक्सिडंट जायनात आनी डिसिप्लीन येता म्हण, आनी सिग्नलां ही कांय तेंप चल्ली आनी आतां जवळ जवळ की तीन म्हयने जाल्यात ही सिग्नलां जी आसा ती बंद पडल्यात आनी ताका लागून वाहतुकीची कोडी निर्माण जाता, वाहतूक प्रॉब्लम जाता. पूण अजून म्हणल्यार आमदार मंत्री अधिकारी हांकां पडिल्लेंच ना, कारण एक फावटी केन्ना घालें की ताजी देखभाल करपाक तांकां पडिल्लें उरना. फक्त केन्ना घाल्यार पुरो जाता. एक फावटी घालो, खर्च जालो की ते पेटू पेटनाका, मनीस मरूं मरनाका, कारण हे पब्लिकेचे पयशे कोणाक सुखूय ना आनी कोणाक दूख ना अशी परिस्थिती मडगांव जाल्या. आनी ताका लागून मडगांवकार मागताले की एटलिस्ट सिटी एरियन खुबशे कडेन जी सिग्नलां चलनात, ज्यो स्ट्रीट लायटी पेटनात त्यो ताबडतोब रिपेर करच्यो आनी लोकांक राहत दिवचे. कारण तुमी स्टडी टुराक वतात, करोडांनी रुपया खर्च करतात, मागीर येतात सिग्नलां घालतात, पूण ही सिग्नलां पेटनाशिल्ल्यान गोंयान कोण तरी एक्सिडंटान मरता, पूण हाजी दुख्ख सुकळ कोणाक नाशिल्ल्या कारणान लोक आतां बेजार जाल्यात. त्याच बरोबर लोक मागतात की जाता तितले बेगीन ही जी सिग्नलां पेटनात ती रिपेर करची आनी लोकांक राहत दिवची. इन गोवा खातीर विशांत प्रभू गांवकार, मडगांव.